मम्मी.
त्याला दे. इकडून इकडून इथनं इथनं.
इकडून इकडून.
ओ, ब्लॅकेला मागे घ्या ना.
नाही, ब्लॅक आहे नाही, ब्लॅकला नाही.
ब्लॅक नाही जाऊन देणार त्याला आता. ए, तुला का
बापरे, त्याला चावेल ना.
नाही जाणार.
नाही, तो मारतो तो.
जाऊ दे त्याला, जाऊ दे, जाऊ दे.
जात असेल तर जाऊ दे.
जाऊ दे.
नागाला तिने सांगितलं.
ए, जाऊ दे त्याला, बाजूला घे ब्लॅकीला.
नाही, तो नाही काय करणार. तो घरात नाही येऊन देणार ब्लॅक.
पण तो जाईल ना त्याच्याकडे.
असू दे, ते नाही मारतो तो.
किस करेल अहो.
मांजराला नाही काय.
वरती होता का?
तो किती?
अरे, तिथं बसला.
हो.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सकाळचं सगळं आवरलेलं आहे नेहमीप्रमाणेच आणि आता निघाली आहे शिवाज्ञाला घेऊन. तिचे जे काल फोटो काढायचे होते ते कॅन्सल झालं, तर ते आज जाणार आहोत, तर त्यासाठी निघाली आहे. आणि आपलं जे गेल्या वेळेस मी शेगडी आणि जो मोठा कुकर होता तो दुरुस्तीला दिलेला, तर तोही येताना घेऊन यायचा आहे. तर चला आता निघते पटकन, आवरते आणि जाते शिवाज्ञाकडे आणि मग तिथून तिला घेऊन मग जायचं आहे फोटो काढायला. अजून एक महत्त्वाचं म्हणजे मी आत्ताच माझे फ्लेक्स कट केलेले आहेत आणि आयब्रोजसुद्धा मी माझे मी केलेले आहेत. तर कसे आले आहेत मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्यवस्थित जमलेत का आणि फ्लेक्स पण व्यवस्थित कट झालेत की नाही ते सुद्धा सांगा. म्हणजे मला ते बरोबर आले आहेत की नाही ते नक्की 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 कमेंट्स करून सांगा. चला तर पटकन आवरते आणि निघते मग. पिलू, कुठे जायचं आपल्याला?
पिलू बघ.
काय घालायचंय? फोटो घालायचे बाबूच्या, फोटो घालायचाय.
फोटो काढायला
अहो.
काढ, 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 काढ. तोंडात हात काढ, तोंडात हात काढ.
छी.
काढ.
गंदो, छी हा. <laughs> चला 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 चला. हॅलो शोला शोला. काल लकीने धरलेला, ब्लॅकीने, आज पिलूने धरलंय. हो, तुला कुठे यायचंय? कुठे यायचंय तुला? कुठे जायचं? फिरायला जायचं, जायचंय.
काय करते अण्णा?
अण्णा काय करतात?
चल हिला पकड मला.
<laughs> चला चला, सोड पिलू, सोड पिलू, सोडा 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 सोडा. बाय, मी जाते. बाय कर पिलू, बाय कर, बाय बाय कर, बाय कर, चल बाय. तू कर बाय, बाय कर, सोड. लय आवडतो बघायला शो.
सांगितलंय भरून घ्या ना.
आहा, आहा, पाहिजे पाहिजे.
बाय बाय, आम्ही निघालो भूर. आजी बाबांना बाय बाय, आजी बाबांना बाय बाय, आजी बाबांना बाय बाय कर पिलू. बाय.
लवकर या या.
चला.
लवकर या बाबा.
चला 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 चला, भूल जायचं, भूल जायचं पिलू.
चले राधा.
हा. ऐ, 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 अरे वा, अरे वा, मजा मजा. काय ग?
पेट्रोल ते पुरेल ना, नाही तर गाडी पेट्रोल घेऊन बोलावायला लागेल.
हाय त्यांना.
टाक बाहेर.
मायाची भूत चालली. शिवाज्ञा, शिवाज्ञा, ऐक ऐक ऐक.
तिला हाक मार, हसव भैया तिला.
ए, पिल्लू.
हसव.
चालेल. शिवाज्ञा.
ते नाही, ते हा, मस्त.
हो. हा? शिवाज्ञा काय असते?
सरळ सरळ सरळ. हा, इथे, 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 इथे.
ए शिवाज्ञा, शिवाज्ञा, हो किती रे हसते?
बाबा.
अय हो शिवाज्ञा.
आशुमा.
ए शिवाज्ञा.
आशुमा.
काय असते? आ गंजलो शिवाज्ञा.
मायाशी आशूच दिसते.
हा, सेम.
शिवाज्ञा आ आ.
चला, आमची छान छान फोटो काढले है ना पिलू? कोणी काढले फोटो?
तरी मी कन्फर्म करतो. हॅलो, कन्फर्म करतो.
चला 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 चला, बाय बाय कर, बाय बाय कर, bye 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 bye. आता आपण आहोत भुईंजमध्ये आणि इथे सुरभीला मांडणी घ्यायची आहे आणि आपली शेगडी आणि कुकर दिला होता दुरुस्तीला, तर तोही घ्यायचा आहे. चला तर घेऊया. टिंग टिंग टिंग. आलो आलो, आम्ही आलो आलो.
रेग्युलर घ्यायचं.
व्हिडिओमध्ये ती लाईट अशी झाकझुक का येते का तसंच येतं?
खरंच तर सगळ्या जीवन लय भारी आहे बाई. काय नाही, कोण बी उचलतंय, कोण बी घेतंय, पाहिजे खायला मिळतंय, आहे की नाही?
हॅलो.
कुठे फिरताय आमच्या पिलू? कुठे फिरताय? कुठे निघालो बाबू? भूर निघाले तू, भूर निघाले. ओ, काय काय दिसतंय? गाड्या दिसतात गाड्या. कुठे कुठे कुठे? हो <laughs> मम्मी.
त्याला दे. इकडून इकडून इथनं इथनं.
इकडून इकडून.
ये ये इथनं इथनं ये इथनं.
ओ, ब्लॅकेला मागे घ्या ना. ब्लॅकेला.
नाही, ब्लॅक आहे की नाही, ब्लॅकला नाही काय.
ब्लॅक नाही जाऊन देणार त्याला आता. ए तू नको तू.
बापरे, त्याला चावेल ना.
नाही जाणार.
नाही, तो मारतो तो कसा पळाला.
जाऊ दे त्याला, जाऊ देत, जाऊ देत, जाऊ देत.
जाऊ दे, येत जात असेल तर जाऊ दे.
नागाला तीन.
ए, जाऊ देत त्याला, बाजूला घे ब्लॅकीला.
नाही तो नाही काय करणार.
नाही.
तो घरात नाही येऊन देणार ब्लॅक.
पण तो जाईल ना त्याच्याकडे,
असू दे, ते नाही मारतो
जाऊ दे.
फीस करेल अहो.
मारतो तो.
मांजराला नाही काय.
ते वरती होता का?
तो की तो.
अरे तिथं बसलो कडून.
बसलाय तिथं बापू.
होय.
हो.
सर्व मित्राला फोन करा.
हा, करा फोन.
गोट्याला फोन लाव.
निघालाय खाली.
तुला कुठे दिसतो?
हो,
हे बघ की, इकडे आहे की.
मारलाय त्याने.
तो तिकडे फिरला इथं.
हे बघ, हे बघ, हे बघ की, हे बघ की.
हो की इथनं वर.
हा, ह्या सायकल बसली.
हा.
आणि केवढा फायबरची काठी.
ए, इकडे, इकडे, इकडे.
इकडे यार.
तिथं थांब, तिथं थांब, तिथं थांब. दिसतोय खाली तिथं.
नाग आहे ना.
नाग हे असशील.
आला खाली.
ते सोडत नाही, ते सोडत नाही, ते अडवते त्याला, जाऊन देत नाही.
ये बघ.
सोमवारी आज.
हो का तिथे
गुरुवारी.
महाराज आहे का?
नाही.
नको,
मारू नको.
मारू नको.
आज सोमवार का मग गुरुवार आहे.
आला वर, आला परत त्यो.
नको पण.
ए बाप रे, तिथे तिकडे बस.
मला पळाय बी यायचं नाही.
गेला गेला खाली गेला. गेला खाली.
थांबे थांब, तू मागे सरसे मांजर पावतोय त्याला. तो गेला. कुठं जातोय बघ. त्याला जायला जागा नाही आता. दाबून जा.
दरवाजा उघडू नको अजिबात.
मारू भाई.
नाही, मी इकडे.
तो केवढा आहे.
सारखा बाजूला.
बापरे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
याला तिथं जाऊन बसून आहे.
नाही नाही, बसला की मग मारला त्याला. नको नको, ते येस तोवर जायचं तू. हा, थांबला थांबला. नाही, त्याला जायला जागा नाही.
ए नाही.
तो गाला.
सारखा तिकडे पुढे नका जाऊ ना बा. तिकडे नका जाऊ, इकडे या. हो, इकडे या ना वर.
आहो.
वर खिडकी लावली आहे, खिडकी.
हम्म.
इकडे या तुम्ही, तिकडे नका जाऊ.
आता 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 बोलवायचा सर्प मित्र आता बोलवायचा. निघालो बाहेर.
आहे का? आहे आहे का इथं नंबर त्याचा?
थांब थांब थांब, जातो जातो मध्ये.
मारायला लावू का? निघाले ती, निघाले.
ए, निघाले निघाले.
ए?
नाही जाणार त्याच्यावर.
इकडे चला बाबा. आल्या हो.
हा, आता गेला.
त्याला आहे ना.
कुठे गेला?
इथं आत गेलाय.
तो तो बघ चाललाय, तो चाललाय, तो त्याला जाऊन देतोय की आता मी काय करतोय त्याला.
ओ जाऊ द्यात ना.
अरे त्या टोपला लागला.
अरे ते टोपणात गेले त्याचं तोंड.
निघालं निघालं, टोपा निघालं. बघ पलीकडं बघ, इकडून बाय.
हे ह्याच्या बिळात गेलं ते.
कुठं चाललंय बघ.
गेलं ते या उशीच्या बिळात.
गेलं का?
केवढा मोठा नाग होता आणि ब्लॅक्याने तो म्हणजे ब्लॅक्याने त्याला पंजा मारला असं म्हणतात. ब्लॅकी कोण आलेलं बाळा सांग, कोण आलेलं सांग, कोण आलेलं, कोण आलेलं?
Out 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 out. दिदी दिदी.
खूप मोठा होता नाग होता आणि फणा पण काढली होती त्याने. आणि ब्लॅक्यामुळे आज तो घरात नाही आला, ब्लॅक्याने त्याला अडवलं है ना ब्लॅकी. <laughs> आणि आता तो पाठीमागच्या साईडला निघून गेला.
ए दोन्ही बॅट्समन माझ्याकडे आहेत, जस्टिस शर्मा आणि जितेश शर्मा.
सर्पमित्राला बोलवायचं चाललं होतं पण म्हणजे नाही हे झालं कारण निघून गेला. त्याच्यामुळे म्हटलं मग राहू द्यात, नको बोलवायला. पण खूप म्हणजे खूप मोठा, मी म्हणजे पहिल्यांदा मी नाग एवढ्या जवळून पाहिला. मी आधी नाग कधी पाहिला नव्हता, साप पाहिला होता पण नाग असा फन काढून बसलेला मी पहिल्यांदाच पाहिला आणि इतक्या जवळून पाहिला. बापरे, खूप घाबरली होती पण गेला बिचारा. <laughs> असो, चला आता जेवण करून घेतो कारण आज आहे बचत गटाची मीटिंग आपल्या इथेच. तर ती आता घ्यायची आहे. म्हणजे आता एक 9-9:30 वाजेपर्यंत येतील सगळ्या लेडीज आणि मग होईल लगेच मीटिंग. तर त्याच्या आधी जेवण वगैरे आवरून घेतो.
अधिक कर अधिक.
काय नाही आले, तिघी बी नाही आले.
7633 76.
7.
763333.
मंडळी, आत्ताच गटाची मीटिंग झालेली आहे आणि सर्व ज्या महिला आल्या होत्या तर त्या गेल्या आहेत घरी आणि मस्त अशी मीटिंग झाली. आणि तुम्ही तर पाहिलंच आहे, आज छान असे नागोबा आले होते दर्शनासाठी. उद्या शुक्रवार आहे पण आजच दर्शन दिले आहे का म्हणजे काळूबाईने आईने. आणि म्हणजे गेला निघून, त्याने काय आपल्याला म्हणजे आपणही त्याला काही त्रास नाही दिला आणि त्याने आपल्याला काही त्रास नाही दिला. तो निघून गेलेला आहे. आणि पिल्लूचेही छान छान फोटो काढलेले आहेत आज. आणि सुरभीला मांडणी घ्यायची होती भांड्याची, तीही घेतलेली आहे. आपला कुकर आणि शेगडी जी होती दुरुस्त करायला दिलेली तीही आणलेली आहे. आणि अशा पद्धतीने हा पूर्ण आजचा दिवस गेलेला आहे. आणि आत्ता व्हिडिओ मी इथे थांबवते आहे. आता झाली आहे आरामाची वेळ. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.